दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर शिवधर्म समन्वयक नेताजी गोरे, सिद्धेश्वर मंदिर मुख्य पुजारी राजशेखर हिर्याबू, शीख समुदायाचे ज्ञानी रमेश सिंग, फर्स्ट चर्चचे सुपर्णकुमार व्ही घाटे, खादिमुल हुज्जातचे सदर हाजी उस्मान शेख या धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त मान्य पोमण हे मार्गदर्शन करत होते. सर्व मानवजात आपल्या उत्क्रांतीमध्ये आचार, विचार, आहार, प्रार्थना, दैवत आणि अन्य बाबी बदलत गेले. यातूनच धर्म, जात, पंथ निर्माण झाले. या सर्व धर्मांचा आदर करत आपण आपल्या शहराची, देशाची एकात्मता वाढीस लावावी, यातून समृद्धता निर्माण होते, असं ते म्हणाले. या कार्यक्रमास दुष्काळी भागातील प्रयोगशील शेतकरी दादासाहेब खिल्लारे, आशफाक मुजावर, बाबासाहेब बिराजदार, विजय पाटील, देवराज सावळगी यांचा सन्मान माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, राजाभाऊ सरोदे, सुधीर खरटमल, पद्माकर काळे, अमोल शिंदे, जेल रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी राऊत, सुशीलकुमार बंदपट्टे, प्रथमेश कोटे, केदार उंबरजे, अमर पुदाले, शिवानंद पाटील, ताहेर बेग मौलाना, माजी महापौर आरिफ शेख, रियाज हुंडेकरी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.